दिनांक पंचवीस मार्च रोजी देशाचे केंद्रीय परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांचे सुपुत्र निखिलजी गडकरी यांच्यासोबत गाव माझा प्रकल्प आणि सिया ग्रुप सोबत कशा पद्धतीने बिझनेस करता येईल यावर विस्तृत दोन तास चर्चा झाली. नागपूर, भंडारा, वर्धा जिल्ह्यात असलेल्या ग्रुपच्या साखर कंपन्यांच्या परिसरात काही प्रमाणात जागा शिल्लक असून त्या त्या ठिकाणी गावमाझाच्या महिलांना उद्योगासाठी जागा उपलब्ध करून दिल्या जाईल असा विश्वास गडकरी यांनी दिला. शिवाय गावमाझाच्या एकम मार्टसाठी साखर, तेल, मसाले, सौंदर्य उत्पादने, फर्टिलायझर्स, कॉस्मेटिक उत्पादने कमी दरात उपलब्ध होतील, जेणेकरून डीमार्ट सारख्या मोठ्या सुपर मार्केटला गावमाझाच्या महिलांना स्पर्धा करता येईल. सोबतच नागपूर जिल्ह्यातील गावमाझा उद्योगाच्या छत्तीस हजार महिलांना समृद्ध बँक नागपूर मार्फत प्रोजेक्ट निधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन सुद्धा निखिल गडकरी यांच्याकडून देण्यात आले. विदर्भातील नियोजित एकशे वीस मार्टपैकी राजुरा मार्टला डीमार्ट प्रमाणे सजविण्यासाठी फर्निचर आणि सेटअपसाठी निखिल फर्निचरचे पार्टनर आणि गडकरी यांचे साळे राजेशजी तोताडे यांना चेकद्वारे ॲडव्हान्स पेमेंट देण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, गाव माझा न्यूज, नागपूर.